12 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी कालभैरव जयंती आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या हिंदू धर्मात कालभैरव जयंतीचे खूप महत्त्व आहे. तर हे भगवान शिवाचे उग्र आणि उत्साही रूप असलेल्या कालभैरवाला समर्पित आहे. याला भैरव अष्टमी किंवा कालाष्टमी असेही म्हणतात. असे मानले जाते की भगवान कालभैरव या दिवशी प्रकट झाले होते. या दिवशी त्यांची पूजा केल्याने भक्तांना भय, पाप आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते. पहा, 12 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी कालभैरव जयंती आली आहे. आपण सर्वांनी या दिवशी कालभैरव जयंती साजरी करायची आहे. आपल्या घराजवळ जर का कालभैरवांचं मंदिर असेल तर अवश्य मंदिरात आपल्याला दर्शनाला जायचं आहे. त्यांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी अतिशय प्रभावी अशा सेवा देखील आपल्याला करायची आहे. आता कालभैरव हे महादेवांचे उग्र रूप आहे. आपण या दिवशी आपल्या देवघरात शिवलिंगही असेलच. आपण सकाळी देवपूजा करताना आपल्या देवघरात असलेल्या शिवलिंगाची आपल्याला या दिवशी अभिषेक करून पंचोपचारे पूजा करायची आहे. ज्यांना मंदिरात जाणं शक्य नाही त्यांनी घरीच 11 वेळा कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. मग तुम्ही दिवसभरात 11 वेळा किंवा सकाळी 11 वेळा, रात्री 11 वेळा तुम्ही याचं पठण करू शकतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी भरपूर असे उपाय देखील केले जातात आणि अत्यंत प्रभावी असे हे उपाय असतात. याचे 100% रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. असाच आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी करावयाच्या काळ्या तिळांचा उपाय आपण बघणार आहोत. पहा, भगवान कालभैरवाला काशीचा कोतवाल म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी त्यांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व भीती, शत्रू आणि अडथळे देखील दूर होतात. ज्यांच्या कुंडलीत राहू, केतू किंवा शनी दोष आहे त्यांच्यासाठी या दिवशी भैरवाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. तंत्र मंत्र पद्धतींसाठी देखील या तिथीचे विशेष महत्त्व मानले जाते. बघा, ज्यांना शत्रुपीडा असेल किंवा काही कर्ज असेल किंवा काही प्रमाणात इतरांचा त्रास होत असेल त्यांनी या दिवशी आवर्जून कालभैरवांची पूजा करून काही उपाय तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला यातून मार्ग मिळणार आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी म्हणजेच बुधवारी तुम्हाला काळ्या तिळांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळे कितीही कठीण इच्छा तुमची असेल ती पूर्ण होईल. घरातील इडापिडा, वाईट बाधा नष्ट होईल. व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम कालभैरवाय नमः नक्की लिहा. बघा, आपण जो उपाय बघणार आहोत हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. आपल्याला सकाळी एक चौमुखी दिवा लावायचा आहे. बघा, सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर आपल्याला कणकेचा एक चौमुखी दिवा करायचा आहे. कणकेत हळद टाकू शकतात, मीठ वापरायचं नाही आणि कणकेचं चौमुखी दिवा तयार करा. यामध्ये आपल्याला कापसाच्या डबल वाती घ्यायच्या आहे. बघा, लांब दुहेरी वात घ्यायची आहे आणि अशा 4 वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं, तिळाचं किंवा हे तेल नसेल तर तुमच्याकडे जे तेल असेल ते तेल तुम्ही वापरू शकतात किंवा शुद्ध गाईचं तूप देखील तुम्ही वापरलं तरी चालेल. आता हा दिवा आपल्याला सकाळीच देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा कसा प्रज्वलित करायचा, सेवा कोणती प्रज्वलित करायची आपण पुढे पाहूया. बघा, हा दिवा तयार केल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. यामध्ये थोडे तांदूळ ठेवायचे, त्यावर हा दिवा ठेवायचा आणि हा दिवा आपल्याला देवघरासमोर बसून देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे. मग तुम्ही 11 किंवा 21 काळे तीळ घ्या. तुम्हाला एक तीळ हातात घ्यायचा आहे. ओम कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि हा तीळ आपल्याला ह्या दिव्यात टाकायचा. असं तुम्हाला 11 किंवा 21 वेळा करायचं आहे. आणि हे करून झाल्यावर तुम्हाला नमस्कार करून तुमची जी काही अडचण असेल, इच्छा असेल तर ती तुम्हाला सांगायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे असं तुम्हाला बोलायचं आहे. बघा, हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही जे पण काही तेल तूप घालणार आहात ते भरपूर घाला, जेणेकरून हा दिवा संपूर्ण दिवसभर चालू राहील. हा दिवा कमीत कमी आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत तेवत ठेवायचा आहे. त्यानंतर आता ज्यांना हा उपाय सकाळी करायला शक्य झालं नाही किंवा करता आलाच नाही, मग अशांनी हा उपाय संध्याकाळी केला तरी चालेल. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. काळ्या तिळांचा उपाय आहे. आपण सर्वांनी आवर्जून आपल्या सोयीनुसार हा उपाय करायचा आहे. उपाय करताना अगदी विश्वासाने, श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी 11 वेळा जरी शक्य झालं नाही तरी एक वेळा कालभैरव अष्टक आवर्जून पठण करायचं आहे. ज्यांना मंदिरात जाणं शक्य असेल त्यांनी मंदिरात कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. तुम्हाला मंदिरामध्ये जाताना किंवा घरीच तुम्ही कालभैरवांना या दिवशी बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात किंवा पातीचा कांदा असा नैवेद्य तुम्हाला घेऊन जायचा आहे किंवा तुम्ही घरीच हा नैवेद्य दाखवू शकतात.